नाही, तो बंगला पार्थ अजित पवार यांच्या नावाने आहे, त्याच्यावर तो पत्ता त्याचा आहे, समजलं का?
दादा, पण टार्गेट केलं जात आहे का तुम्हाला?
मी तेच सगळं सांगतोय सागर, मी त्याची सगळी माहिती इथंभूत घेतो, कारण मी ज्यावेळेस बोलणार आहे, मला आतापर्यंत माहिती नाही. मी आता बोललो नसतो तर तुम्ही म्हणला असता की बाबा इथं कुठेतरी पाणी मुरतंय. तुम्हाला सगळ्यांना माझा स्वभाव माहिती आहे, मी कधीही चुकीच्या कामाचं समर्थन केलं नाही. जर चूक झाली तर मी कबूल करतो, ही माझ्याकडनं चूक झाली, मी ती दुरुस्त करतो. परंतु ह्याच्यात माझा दुरान्वय पण संबंध नाही, मी कुणाशी चर्चाही केलेली नाही, मी त्याच्या संदर्भात कुणाशी बोललेलो पण नाहीये. मला आणि अलीकडच्या काळामध्ये ज्यावेळेस तुमच्या आमच्या घरातली मुलं सज्ञान होतात, मोठी होतात, ते त्यांच्या त्यांचे व्यवसाय करतात. परंतु ह्याच्यात मी पुन्हा पुन्हा सांगतो, माझा दुरान्वय देखील कुठल्या अधिकाऱ्याला फोन नाही, कुणाला सांगणं नाही, कुणाला तिथं वेगळं काही त्याच्यामध्ये मदत करा अशाही पद्धतीची भूमिका नाही. मी अतिशय संविधानाला मानणारा, घटनेला मानणारा, कायद्याने चालणारा आणि इतरांनी पण कायद्याने चालावं ह्याबद्दल कटाक्षाने प्रयत्न करणारा, कायद्याच्या चौकटीमध्ये राहून माझ्या काही का-, सगळ्यांना समजून सांगणारा असा कार्यकर्ता आहे.
दादा, पण दोन हजार सात पासून
उद्या सांगतो.
दादा, दादा, दादा,
दादा इस, नहीं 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 दादा ने इसके बारे में कहा है, उसके बारे में मैं कुछ टिप्पणी नहीं करना चाहता हूं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची दिवसभरात आज पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांची बैठक त्या ठिकाणी झाली. प्रचंड प्रमाणावरचा उत्साह त्या बैठकीमध्ये होता. आगामी येणाऱ्या निवडणुकांच्यासाठी विशेष करून नगरपालिकेची अधिसूचना निघालेली आहे, त्या दृष्टिकोनातून आम्ही तत्पर आहोत. तदनंतर जिल्हा परिषद आणि महानगरपालिका या सर्वांचाच आढावा त्या ठिकाणी आम्ही घेतलेला आहे. पुढच्या आठवड्यापासून अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होत असल्यामुळे त्या वैज्ञानिक प्रक्रियेमध्ये पक्षाचे सर्व संघटनेचे कार्यकर्ते, प्रमुख नेते, आमचे संपर्कमंत्री, पालकमंत्री, पक्षाचे निरीक्षक त्या त्या स्तरावरती कामाला लागणार आहे.
तर अजितदादांना कुठेतरी या या सगळ्या प- प- या सगळ्या आरोपांमध्ये गोवण्यात येत आहे का? अजित पवारांना टार्गेट केलं जातं का अजित पवारांना?
आज अजित दादा ने आप सबके सामने उनकी भूमिका स्पष्ट की है. सब इसके बारे में जानकारी लेकर कल आपके साथ वो संवाद करेंगे. धन्यवाद.
विरोधकांनी विरोधकांनी राजीनामा.